साताऱ्यातील अजिंक्यतारा किल्ला दक्षिण दरवाजाजवळ युवकाने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे. घरगुती भांडण आणि नोकरी नसल्याचा नैराश्यातून आत्महत्येचा प्रयत्न केलेला आहे. पोलिसांनी घटनास्थळी वेळेत धाव घेतल्याने युवकाचा जीव वाचलेला आहे.
शांताराम लक्ष्मण पवार हा आज रोजी अजिंक्यतारा किल्ला या ठिकाणी आत्महत्या करण्यासाठी गेला आहे अशी बातमी आम्हाला मिळाली.
आत्महत्या करताना खोल दरीत उडी मारलेली होती. नशीब बलवत्तर होतं म्हणून झाडाला लटकला युवक. पोलिसांनी दोरीच्या सहाय्याने युवकाला बाहेर काढले आहे.
अ, अजिंक्यतारा किल्ला हा सातारा शहर पोलीस हद्दीत असल्याने आम्ही तात्काळ त्या ठिकाणी पी सी आर मोबाईल रवाना केली. पी सी आर मोबाईलमधील आमचे कॉन्स्टेबल बनकर व त्यांच्याबरोबर एक लेडीज पोलीस होते. त्यांनी तात्काळ तेथील लोकांचे, किल्ल्यावर असलेल्या स- सिव्हिल लोकांची मदत घेऊन हा आत्महत्या करणाऱ्या व्यक्तीला तात वाचवलेला आहे. त्या दक्षिण साईडच्या साईडला हा एकदम खोल कडा आहे, त्या ठिकाणी हा त्या ठिकाणी उ- उभारलेला होता आणि जरा जरी त्याचा तोल गेला असता तर तो खोल दरीत कोसळला असता, त्याचा जीव गेला असता. तरी अ, व्यवस्थित अ, आमच्या पो- पोलिसांनी चा- व्यवस्थित हँडल केल्यामुळं त्याचा आज रोजी जीव या ठिकाणी जीव वाचलेला आहे आणि त्याला आम्ही त्याच्या नातेवाईकाच्या सुपूर्द केलेलं आहे.
त्याच्या मागचं काय कारण?
त्याच्यामध्ये याचा आणि त्याच्या मिसेसचं काय तर किरकोळ वादावाद झाली होती, यातून तो गेला होता. असं मोठं कारण असं काही नाही यामध्ये.
त्याच्यावर कोणती कारवाई?
याच्यावर कोणती नाही, त्याचं जरा थोडं ब्रेन वॉश करण्यात येईल आणि त्याला त्याच्या कुटुंबाच्या ताब्यात देण्यात येईल.